आणि अशा व्यक्तींना मारहाण करणं हे म्हणजे त्यांनी आपल्या गुंड प्रवृत्तीचं दर्शन दिलेलं आहे. त्याची जर लिंक बंटी पाटलांशी लागली, त्यांच्या सांगण्यानुसार जर हे झालं असेल तर बंटी पाटलांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे. दिवस जो होता तो महाराष्ट्रातल्या सहकारातला एक सर्वात काळा दिवस आपल्याला म्हणावा लागेल, कारण ऊस वेळेवर गेला नाही म्हणून एमडींना गुंडांकरवी खाली ओढून लाथाबुक्क्यानं मारून, रक्तबंबाळ करून, मुक्का मार मारून, कपडे फाडून रस्त्यावर मारणं हे महाराष्ट्राच्या सहकाराच्या इतिहासात आजपर्यंत असं कधी घडलेलं नव्हतं. खरं म्हणजे सतेज पाटील यांनी काल सकाळी एक बैठक बोलवलेली होती आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना थोडंसं उचकवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. शेतकरी त्यात कमी होते, त्यांचे गुंड त्यामध्ये जास्त होते आणि हे पूर्वनियोजित कट करून ज्या रस्त्याने MD निघाले होते त्याची पाळत ठेवून त्यांना रस्त्यावरती अडवून त्यांना तिथं मारहाण, अमानुषपणानं मारहाण करणं. MD हे एक मोठं पद आहे, एक संस्था चालवणारे ते एक अधिकारी असतात आणि अशा व्यक्तींना मारहाण करणं हे म्हणजे त्यांनी आपल्या गुंड प्रवृत्तीचं दर्शन दिलेलं आहे. याचा खरे पार्श्वभूमी अशी आहे की 5-7 महिन्यापूर्वी राजाराम कारखान्याची निवडणूक झाली आणि ही निवडणूक राज्यभर गाजलेली होती. या निवडणुकीमध्ये राजाराम कारखान्याच्या सभासदांनी बंटी पाटील यांच्या गटाचा दारुण पराभव केला. चारी मुंड्या चित 21-0 निकाल लागल्यापासून ते वैफल्यग्रस्त झालेले होते. खरं म्हणजे ते मनोरुग्णच आहेत, पण त्या अशा पराभव ते पचवू शकत नाहीत आणि त्याचं दर्शन त्यांनी काल दिलेलं आहे. संदीप नेजदार जो सगळ्यात अग्रभागी होता तो त्यांचा उजवा हात आहे. हा गुंड संदीप नेजदार याचा सगळा ऊस राजाराम कारखान्याला गेलेला आहे ऑलरेडी, तरीसुद्धा तिथं येणं आणि आमचा ऊस न्यायला जात नाही म्हणून सांगणं, ऊस नेणे ही प्रक्रिया आहे, त्याच्या ऊसाची रिकव्हरी, त्याच्या लागणीच्या वेळा, हे सगळं रितसर असतं. मग मला सांगा, जर विरोधकांचा ऊस अडवायचाच होता तर संदीप नेजदारचा कसा नेला? त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांचा नेलेला आहे. हे कट रचून पूर्वनियोजित मुद्दा म्हणून कारखाना बदनाम करायचा, प्रशासन बदनाम करायचं, यासाठी त्यांनी हा उद्योग केलेला आहे. आणि काल त्या बाबतीत पोलीस प्रशासनानं ताबडतोब तिथं त्यांची सगळी ती चौकशी करून काल रात्री FIR ही दाखल झालेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की अशा या गावगुंडांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्या पाठीशी कोण आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. त्याची जर लिंक बंटी पाटलांशी लागली, त्यांच्या सांगण्यानुसार जर हे झालं असेल तर बंटी पाटलांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि या अशा पद्धतीनं हे जे केलं आहे यांच्यावर मोक्याची कारवाई केली पाहिजे, अशी सुद्धा मागणी आम्ही करणार आहोत.